आमच्या वेळच्या शालेय अभ्यासक्रमातील बालकवींची आनंदी आनंद गडे ही कविता मी आता आपणास ऐकवतो. आनंदी आनंद गडे, इकडे तिकडे चोहीकडे, वरती खाली मोद भरे, वायू संगे मोद फिरे. नभात भरला दिशात फिरला जगात उरला, मोद विहरतो चोहीकडे, आनंदी आनंद गडे. सूर्यकिरण सोनेरी हे, कौमुदी हसते आहे, खुलली संध्या प्रेमाने, आनंदे गाते गाणे. मेघ रंगले चित्त दंगले गान स्फुरले, इकडे तिकडे चोहीकडे, आनंदी आनंद गडे. वाहती निर्झर मंदगती, डोलती लतिका वृक्षतती, पक्षी मनोहर कूजित रे, कोणाला गातात बरे. कमल विकसले भ्रमर गुंगले डोलत वदले, इकडे तिकडे चोहीकडे, आनंदी आनंद गडे. स्वार्थाच्या बाजारात किती पामरे रडतात, त्यांना मोद कसा मिळतो, सोडून स्वार्था तो जातो. द्वेष संपला मत्सर गेला आता उरला, इकडे तिकडे चोहीकडे, आनंदी आनंद गडे. इकडे तिकडे चोहीकडे, आनंदी आनंद गडे. धन्यवाद.